समाज मनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
सध्या सुरू असलेल्या नवरात्रोत्सवाच्या निमित्तानं महिलांशी संवाद साधण्यासाठी खटाव तालुक्यातील औंध जिल्हा परिषद गटातील महिलांचा मेळावा औंध येथील यमाई मंगल कार्यालयामध्ये पार पडला. ग्रामीण विकास मंत्री जयकुमार गोरे यांच्या थोरल्या भाऊसे आणि युवा उद्योजक अंकुशभाऊ गोरे यांच्या सुविद्य पत्नी यशस्वी उद्योजिका भारतीताई गोरे यांच्या वतीनं महिला संवाद मेळावा आणि हळदी कुंकू कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले होते. यावेळी युवा उद्योजक अंकुशभाऊ गोरे, सन मराठी वाहिनी इन्स्पेक्टर मंजू फेम मोनिका राठी, सुप्रसिद्ध वक्ते आणि प्रबोधनकार किशोर काळोखे, प्रसिद्ध दिग्दर्शक, लेखक, अभिनेते तेजपाल वाघ, औंध पोलीस स्टेशनचे गणेश वाघमोडे, सांस्कृतिक कला विभागाचे जिल्हा उपाध्यक्ष अविनाश सावंत आदींची प्रमुख उपस्थिती होती. या महिला संवाद मेळाव्यात महिलांशी संवाद साधताना भारतीताई गोरे म्हणाल्या की, राज्याचे ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे आणि अंकुशभाऊ गोरे यांच्या माध्यमातून खटाव तालुक्यासह औंध परिसरातील पाण्याचा प्रश्नाबरोबर इतरही प्रश्न सुटलेत. औंध परिसरातील महिला वर्गाच्या असणाऱ्या अडीअडचणी सोडवण्यासाठी येथील मागील निष्क्रिय प्रतिनिधी जबाबदार असून याची मला कीव येते. यापुढे या विभागासाठी मी सदैव तत्पर असणार आहे. मला येत्या काळात तुम्ही सर्वांनी या भागाचं नेतृत्व करण्याची संधी द्यावी असं मत व्यक्त केले. अंकुशभाऊ गोरे म्हणाले की, आजपर्यंत जयकुमार गोरे भाऊंच्या प्रत्येक निवडणुकीमध्ये मोठा भाऊ या नात्यानं मी त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहिलो. आतापर्यंत औंध गटातील सर्व कार्यकर्त्यांनी आम्हा गोरे बंधूंवर जो विश्वास दाखवला त्याबद्दल मी सर्वांचा ऋणी आहे. येत्या काही दिवसात 50,000 महिलांची आणि पुरुषांची मोफत आरोग्य तपासण्या करणार असून येत्या काळात आपण भारतीताई गोरे यांना या विभागाचं नेतृत्व करण्याची संधी द्यावी असं आवाहन केलंय. प्रमुख वक्ते किशोर काळोखे यांनी काय तुझ्या मनात यामधून उपस्थित महिलांना खळखळून हसवले, तर तेजपाल वाघ आणि मोनिका राठी यांनी आपल्या मनोगतामधून भारतीताई गोरे यांना या विभागाचे नेतृत्व करण्यासाठी सर्वांनी संधी देण्याची विनंती केली आहे. यावेळी धुळे नंदुरबार येथे तलाठी या पदावर कार्यरत झालेल्या औंध येथील सोनाली कुंभार हिचा सत्कार मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. या महिला संवाद मेळाव्यास आणि हळदी कुंकू समारंभ कार्यक्रमास औंध जिल्हा परिषद गटातील गावोगावच्या महिला सरपंच, बचत गटाच्या अध्यक्षा, सदस्या, महिला वर्गांचा मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळाला. या महिला मेळाव्याच्या यशस्वीतेसाठी संदीप गुरव, अजित माळी, ओंकार इंगळे, सनी इंगळे, संतोष भोसले, अजिंक्य यादव, सचिन कदम, अमित यादव, सूरज यादव, शिवम इंगळे, ओंकार भोसले, ओंकार गुरव आदींनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन चंद्रकांत कोकाटे यांनी केले, तर आभार अंकुशभाऊ गोरे यांनी मानले.
जयकुमार भाऊंनी आपल्या भागामध्ये भरपूर प्रचंड प्रमाणामध्ये भरपूर कामे केलेली आहेत आणि इथून पुढेही येत्या काळात भरपूर विकासाची कामे होणार आहेत.
आपले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांची साथ भाऊंना आहे, त्याच्यामुळे आपल्या भागाचा विकास झाल्याशिवाय राहणार नाही आणि येत्या काळामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आपला विकास होणार आहे. खरं तर जयकुमार भाऊंना मंत्रिपद मिळाल्यामुळे तसेच त्यांच्यावर सोलापूरची पालकमंत्रीची पण जबाबदारी आहे, त्यामुळे त्यांचा व्याप हा खूप मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे.
ओपनली आमच्या बरोबर आहे. आधी ह्या गटात आहे ना, पण आता ओपनली आहे, आता उघड आहे. 10 वर्ष बडगाव, आता ओपनली. कसं आहे, गावचा विकास महत्त्वाचा आहे, बाकीचं काय घेणं नाही आपल्याला.
खरं त्यांची इच्छा असूनही
नाही नाही, माणूस होतो
बरेच जणांना ते वेळ देऊ शकत नाहीत किंवा कुणाला नाही दिला तरी कुणी नाराज होऊ नये. जेव्हा जेव्हा त्यांना शक्य होईल तेव्हा ते सगळ्यांना नक्की भेटणार आणि तुमची कामे मार्गी लावणार. त्यांच्या कामाचा व्याप बघून भाऊंचे बंधू अंकुश भाऊ हे गरीबातल्या गरीब लोकांची कामे आणि सामान्यातल्या सामान्य माणसांची कामे जेवढी जास्तीत जास्त करून जयकुमार भाऊंना ते साथच देत आहेत. अंकुश भाऊंनी.
मधील गावागावामधील कामं असतील, वैयक्तिक कामं असतील, ती सर्व कामं मार्गी लावण्यासाठी मी आता फुल टाइम देण्याचं ठरवलेलं आहे. खरं तर पाठीमागं मी बऱ्यापैकी साधारण इलेक्शनच्या अगोदर 3-4 महिने येत होतो. तुमच्या सर्वांच्याकडे आम्ही अपील करत होतो की यावेळी जयभाऊंना आपण निवडून दिलं तर आपण मतदारसंघातली बरीचशी कामं आपण मार्गी लावू. मला तुम्हाला आज सांगायचं आहे, तो दिवस आलाय, तो दिवस उजडलाय. आपण ह्या 5 वर्षामध्ये जयाभाऊंच्या 5 वर्षाच्या मंत्रिमंडळाच्या कार्यकाळामध्ये आपण पूर्ण गावागावामध्ये आपली छोटी मोठी जी काही कामं रस्त्याची असतील, गटाराची असतील, पाण्याची असतील, शाळेच्या खोल्यांची असतील, स्मशानभूमीचे असतील, खरं तर मुख्यमंत्र्यांनी जयाभाऊंना फार मोठं खातं दिलं आहे. आपलं ग्रामीण विकास खातं आहे आणि त्या खात्यामध्ये जन्म झाल्यापासून मृत्यू होईपर्यंत जी जी कामं करायला लागतात, सांगायचं झालं तर स्मशानभूमी, आपण सर्व कामं करू शकतो. आपण 5 वर्षामध्ये उद्धव महाराज, आपण 5 वर्षामध्ये क्रमाक्रमानं प्रत्येक गावामधील कामं करायची आहेत. आपण सर्वांनी जयाभाऊंना साथ दिली, जयाभाऊंना पण साथ देऊन मंत्रिमंडळामध्ये पाठवलं. जयाभाऊंना अजून फार मोठं भवितव्य आहे. माझी सर्वांना विनंती आहे की आपण सर्वजण जयाभाऊंच्या पाठीमागे राहून त्यांना आपण सर्वांनी ताकद द्यायची. त्या बदल्यामध्ये आम्ही तुम्हाला तुमची जी काही छोटी मोठी कामं असतील, गावामधील असतील, वैयक्तिक असतील, ती सर्व कामे आम्ही प्रामाणिकपणे करू, एवढं मी तुम्हाला आश्वस्त करतो. आज खरं तर भारतीताईंच्या संकल्पना आजचा हळदी कुंकाचा कार्यक्रम आपण करतोय. उद्धव महाराजांनी सांगितलं की औंध गटामध्ये आतापर्यंत एवढा मोठा कार्यक्रम झाला नव्हता.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी शरदराव कदम, औंध. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.